पहा, आपलं फूल पूर्णतः उमललंय. काल फक्त ह्या 3 पाकळ्या उमलल्या होत्या, 1 2 3. आज पूर्ण पाकळ्या उमललेल्या आहेत. किती छान आहे ना. आणि ह्या कळ्या आहेत बघा, ह्या अजून ह्या त्या 2-3 दिवसांनी ह्या पण ही पण कळी आली मार्गाला उमलायच्या. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope म्हणजे तसं करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपली मीराताई. मला खूप छान वाटतं ते फुल उमललेलं आहे असं. आणि गेल्या वर्षी मी जाऊन ते फुल गेल्या वर्षी पाहिलं ना, ती फुलं दिवाळीच्या नंतर गेली होते. ते चांगली एवढी एवढी झाडं होती अशी आणि एकदम उपटतच नव्हती, मोठी होती, उपटलं की ते तुटून निघायचं. मग ते म्हटले जाऊन दे, आपण हे रोप आल्यावर बघू. मग ह्या वर्षी लक्षातच ठेवलं, पावसाळा झाला, पाऊस लागला की नंतर मी गेले, थोडा पाऊस शांत झाल्यावर मी गेले आणि मग ते मला पुन्हा ते त्याच जागी ते रोपं दिसली. मग त्यातली 2 उपटली, एक बहिणीला दिला आणि एक मी लावले. तिच्याकडे पण आले, तिला म्हटलं, तिला मी फोन करते, काय का ते झाडं आलं का गं ते रोप? ती म्हणते काय अगो मी लक्षच दिलं नाही, मी आता पाहते असं म्हणते ती मला, पण आलं असेल. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. चला आपल्याला चहा घ्यायचा आहे. झाडलोट कपडे सगळं झालेलं आहे आपले. 10:30 वाजलेले आहेत. मुलं म्हणतात हे पत्रे बित्रे दाखवत नको जाऊ व्हिडिओ काढताना, हे चांगलं दिसत नाही आहे. नाही मित्रांनो, जे जसं आपलं जे आहे ते आहे. सध्या आहे ना आपल्याला पत्रे तर आहे, त्याच्यामध्ये आपण खुश आहोत. मित्रांनो आले बघा, शेतात पण गेले, शेतातनं पण आले, फ्रेश पण झाले. आपली मुलं बाहेर आहेत, जास्त घरामध्ये भांडण करतात. अजून काही नाही केलं बघा, स्वयंपाक करायचंय मला. स्वयंपाक चहा पाणी करून बसले, कांदे लावले आणि झाले त्यांच्या कांद्याला जरा रोप कमी पडलं, रोप कांद्याचं कमी पडलं दिवसभर. मला फार शेतात जरा कामाला जायला असं आवडतं बरं का, आणि पण तिथं गेलं की असं वाटतं उगंच आले, पण नाही ना, आता त्या पण येतील ना आपल्यामध्ये, आपल्याला पण भुईमुग डोबायचा, हरभरा डोबायचा आहे, मग तेव्हा ते आपण येतील आपल्याकडे. आता आपण गेलं तर हां फरकच असतो जरा. मग भुईमुग डोबायला येते म्हणले, आपल्याला पण हरभरा डोबायचा. ब्रुनो, ब्रुनोचं जेवण झालेलं आहे, दिले ब्रुनोला बाहेर, बाहेर दिलं दोघांना. आता काय आपला ब्रुनो शाकाहारी खातो, आता गेलेच नाही. आज पण होता बाजार, तरी गेले नाही बाजारला. आता काय ब्रुनो शाकाहारी झालेला आहे.
पण खातो कसं, एवढं मन लावून जेवत नाहीये, थोडंसं खातो, थोडंसं तसंच ठेवतो. अर्धी भाकरी पण खातो का नाही खातो काय माहिती. पण तो त्याची तब्येत अशी डाऊन झाली, असा खराब झाला आहे तो. आणि त्याच्यासारखं असेल तर 2-3 दिवस मस्त मन लावून जेवतो, चांगली 1.5 भाकरी खातो तो, पातळ असेल तर, जाड असेल तर एक लागते. असा आपला ब्रुनो आहे. आपलं घरचं असं खाल्लं थोडं अर्धच ओलं आहे, त्या खुर्चीपासूनच तिकडे असं ओलं आहे बघा जरा असं, हे खुर्चीपासून इकडे हे बघा, हे बघा कसं अर्ध ओलं आहे खाली, असं जास्त नाही, एवढंच आहे. आणि ते घर तर काय बघितलेच नाही आहेत, सुतक पडल्या तेव्हापासून ते दोन्ही घरं लावलेले आहेत, तिकडं गेलोच नाही, ते घर तर पाहिलंच नाही आहे. असंच असेल का काय काय माहिती. अर्धीत आले ना, इकडून तिकडे पाणी, इकडून इकडे पाणी, इकडे चढ आहे, तिकडे उतार आहे. चला भात जिरा राईस करते, काहीतरी टाकते शिजायला. हा, असं शेतामध्ये असं व्हिडिओ काढावंसं वाटतो, पण काय माहिती आहे का, अजून रानाचा चांगला वापसा झालेला नाही आहे. हे सगळे हात पूर्णपणे चिखलाने भरतात, तर काय मोबाईल पकडता काय, किती वाजले बघण्यासाठीच बराच वेळ एकदाच मोबाईल बघितला काढून आणि अंदाजावर म्हटलं चला, कारण का हे सगळे हात. आणि येताना मी मधनं घुसले तर हे दोन्ही पाय फसले, तर तिथे येऊन पाय धुतले मी, त्या वड्यात पाणी वाहतंय. अजून वापसा नाही त्यांच्या लिंबोणीमध्ये, तर भरपूर पाय जातात एकदम. अर्धे पाय डबा डब बुडतात. एक काढला तर चप्पल चप्पल घातली तर दोन्ही चपल्या खालीच माझ्या चिखलामध्ये, एक काढली तर दुसरी, म्हटलं ते चप्पलच चापसाला वेळ लागेल शोधायला, मग हातात घेऊन आले. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते. मी सुद्धा पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.